दरवर्षीच करतोय गौरी गणपती सजावट.
हां हां हां
त्यावर्षी आम्ही मुलींवर जे आता चालू आहे अत्याचार वगैरे त्यावर आम्ही केलंय.
हां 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 हां
तर शिवाजी महाराजांचा आम्ही इथे फोटो ठेवलाय, त्याचं कारण म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी मुलींना सुरक्षा होती, सगळ्यांना म्हणजे जिजामातांनी सुरक्षा ठेवली होती, कायदे होते. पण ह्यावेळेस कायदा कायदेच नाही आहेत असे की स्ट्रिक्ट की झाली ती घटना लगेच त्यांना शिक्षा झाली पाहिजे, असं काहीच नाही आहे.
बरोबर.
मग आम्ही या ठिकाणी हे पण दाखवलंय, मुली कॅन्डल्स घेऊन जातात, कॅन्डल्स घेण्यापेक्षा त्यांनी मुलींनी स्वतःची संरक्षा केली पाहिजे. जर समजा समोरून आपल्याला काहीतरी त्रास होतोय तर त्याला त्या भाषेत उत्तर दिलं पाहिजे, असं आम्हाला यातून सांगण्याची जे आम्ही प्रयत्न केला ह्या सगळ्यातून सांगायचा. आणि शेवटी आम्ही संदेश असा देतोय की तुम्ही लक्ष्मी मानताय मुलींना, देवी मानताय, ते मानण्यापेक्षा त्यांना मोकळेपणाने जगू द्या ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या जगामध्ये. आणि असं नाही की मुलांनीच मुलांचे संस्कार बदलले पाहिजेत, मुलींना पण त्यांच्या आईवडिलांनी संस्कार दिलेत तर त्याप्रमाणे त्या मुलींनी पण राहिलं पाहिजे. आणि मुलांनी पण आता जे लहान मुलं आहेत त्यांना आई वडिलांनी पण असे संस्कार केले पाहिजेत की प्रत्येक स्त्रीकडे बघताना तू एक आई, ताई अशा नात्यानेच तू बघितलं पाहिजेस, असं दाखवण्याचा एवढा प्रयत्न केला मी.
चांगले केले. ते कन्या शाळा केले.
आमचं नाव नाव नंदकुमार चव्हाण.
चला,
दीपक चव्हाण.
किती दिवस लागले?
टाकला व्हॉट्सअपला.
चार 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 दिवस.
आहे का?
चार दिवसात झालं. चार दिवस काय होते ते?
गणपती बसवल्यानंतर.